पहिला आवाज ॲ असणारे दोन अक्षरी शब्द पाहिली. तर आज आणि आता आपण काय करूयात, एचा पहिला आवाज ॲ असणारी तीन अक्षरी शब्द पाहूयात. बघा, तर या एचा ॲ आवाज असणारे तीन अक्षरी जे शब्द असतात, तर अशा शब्दांचं नेमकं वाचन कसं करायचं, बरोबर? तसे आवाज आता भरपूर आहेत एची, तर ती हळूहळू आपण पाहणार आहोत. पण सर्वात पहिल्यांदा जेव्हा आपण एचा आवाज घेतो तेव्हा पहिला आणि मूळ जो आवाज असतो, बरोबर, तर तो आवाज कोणता आहे? ए आहे. येते लक्षात तुमच्या? तर बघूयात मग ह्या ए आवाज असणारे तीन अक्षरी शब्द कशी वाचली जातात. येते लक्षात तुमच्या? तर बघा, सर्वात पहिल्यांदा दोन अक्षरी शब्दामध्ये आपण काय वाचलं होतं? क ॲ क्या म्हटलं. आता यावेळेस काय करायचं, तीन अक्षरीमध्ये शेवटचा तिसरा शब्द फक्त या दोन मध्ये मिक्स करायचा आहे. करायचं मग मिक्स. चला बघणार, घ्या मग. क चा आवाज सी चा आवाज क, ए चा आवाज ॲ, टी चा आवाज ट, क ॲ क्या मध्ये मिक्स करा ट, क्या ट, कॅट आला.
क. Cat.
तसंच घ्यायचंय आता. क ॲ क्या न, क्या न, म ॲ मॅ ट, ह ॲ हॅ ट, क ॲ क्या ट, फ ॲ फॅ स, एक्स चा आवाज क्स, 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 Fax.
N. Mat. Hat. Cap. Cat. S. S. S.
चला फॅक्स झाला आपला. चला म ॲ मॅन, क ॲ कॅट, ट ॲ टॅप, अशा पद्धतीनं या सगळ्या शब्दांचं काय करायचं, वाचन डावीकडून उजवीकडे सलग करत जायचं. ओके, तर ही शब्द काय करा, तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि अशाच पद्धतीने वाचायचा काय करायचंय, सराव करायचा. प्रॅक्टिस ही प्रॅक्टिसच असायला पाहिजे आणि या शब्दांचा नेहमी जर प्रॅक्टिस आपण लेखनात करत गेलो तर ही शब्द आपला वाचायला सोपी आणि सहज येतात. ओके.